मित्रांनो, आपण बघत आहोत आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आशुतोष आणि माया हे दोघे जणे बोलत असतात. तर तेवढ्यातच तिथे अरुंधती येते आणि अरुंधती त्यांचं बोलणं ऐकत असते. तर माया ही आशुतोषला विचारत असते, माझ्यामध्ये आणि अरुंधतीमध्ये जर दोघीमध्ये निवड करायची झाली तर तुम्ही कुणाची निवड करसान? तर अरुंधती हे सर्व बोलणं ऐकत असते. अरुंधती म्हणत असते, तशी वेळच येणार नाही माया. आणि मायाजवळ येते तर तेवढ्याच आशुतोषही जाग्यावरून तर आशुतोषचा पाय सरकतो आणि आशुतोष पडणार. तेवढ्यातच माया ही आशुतोषला पकडते. तर हे सर्व काही अरुंधती बघत असते. तर अरुंधती मायाला म्हणत असते, माया, तू इथे कशासाठी आलीस हे विसरू नकोस आणि तुझी नजर कशी आहे हे मी बघितले, असं म्हणतच अरुंधती ही मायाला खूप बोलत असते. अरुंधतीने मायाच्या मनामधलं ओळखलेलं असतं. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.